फोन धरायचं काय ना, आता फोन नाही धरता येत तुला काही.
नाही येत.
मग
तुम्हाला येतं ना?
मग काय करायचं, जायचं की नाही उद्या?
नाही यायचं मला आज नाही नेलं, मी नाही येणार.
कोण नाही?
आज कोण नाही नेलं मग आज?
अरे पाणी भरायचं, सगळी दुनिया करायची, उगम जायचं बी कसं म्हणजे?
काय जमन म्हणजे पाच वाजता गेलो असतो ना आपण, कोण नाही उठत?
पाच वाजता काय आला तिथं, साड्या धुई, हे धुई, कपडे धुई.
कपडे धुवायचेच राहते ना. तो शर्ट दाखवा.
हे आहे का भाऊ आपले?
मग हेच दाखवलं त्याला, म्हण नाही म्हणे.
हे काय केलं राव?
कोणाला का?
हे बाकी राहते. नाही, दिले त्यांनी. दिले नाही.
हा.
नाही, पैसे दिले सगळे पैसे दिले. असे गिऱ्हाईक यायचे संध्याकाळच्या टायमाला, असे गिऱ्हाईक धंदा पाणी सोडून जायचं का मग? हा,
एखाद्या वाटलेलं गेलं तर काय झालं? एखाद्या वाटलेलं गेलं तर काय झालं?
सोय करून इथं सोय करून जायची ना, आधी कपडे करून ठेवायचे लोकांचे, कोणाचे काय झाले कोण काय.
हा. सोय करून जायचं आज. हे रगाला कपडे ओळखा. आज धंदा नाही, काही नाही, एवढं केले असते.
मी कुठे जाते कोण खात होतो.
अरे मग एवढं ऊन जात असते का? ऊन लागत ना.
पाच वाजता.
वारा म्हणलं तर बसा जाई, उठा जाई. <laughs> मला कस तरी होऊ राहिलं, लय ऊन आहे, कपडे धुवायचे. आता कुठं असतं का?
कसं असतं मग?
त्याचा अर्थ म्हणजे पुन्हा आम्हालाच म्हणायचं, मग मला नाही घ्यायचं बड्डे नाही. बड्डे झाल्यावर उठून म्हणायचं मला बड्डे गिफ्ट नाही घेतलं, काही नाही घेतलं.
नाही घ्यायचं नाही घेत, नाही घेत.
बड्डे गिफ्ट नाही घेतलं मला. मग मी नंतर फोन देणार नाही तुला, पहिले सांगतो. अरे वा. हे पाहिजे पाहिजे बघते तर चार
हा, ठीक आहे, मी पुन्हा करू.
सकाळी लय कपडे केले मी, माहिती का?
किती केले कपडे सकाळी? कपडे केले.
करायचे दोन चार आपले तर त्याच्या त्याच्यामध्ये हे झालं, नंतर झालं.
हाव.
हे.
हे रे, तुम्हीच हे रे.